न्यू पाटीलवाडा हॉटेलच्या उद्घाटन समारंभ प्रसंगी माननीय श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान क्षेत्र वीर बाकणूककर गुरुमाऊली पिंटू महाराज शिंगाडे यांच्या शुभ हस्ते या हॉटेलचं उद्घाटन होणार होतं. त्या निमित्ताने त्या ठिकाणी आगमन झाल्यानंतर पुरंदर केसरी सदाभाऊ बरकडे पाटील, युवा उद्योजक चिंगूशेठ बरकडे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पिसुर्डी गावाच्या ग्रामस्थ यांच्या उपस्थितीमध्ये पिंटू महाराज शिंगाडे यांचं स्वागत अगदी आनंदात आणि उत्साहात साजरं करताना हे सर्व हलगीवाद्य आणि या गावातील सर्व ग्रामस्थ हॉटेलचं उद्घाटन स्वागत करण्यासाठी सर्व पिसुर्डी गावातील ग्रामस्थ,
बाळूमामा यांचे भाकणूककार आणि श्रीनाथ देवस्थान वीर पिंटू महाराज शिंगाडे हे वीरनाथांचे भाकणूककार यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला.
बरकडे परिवार आणि या ठिकाणी सर्व हलगीवाले आणि सर्व ग्रामस्थ पिंटू महाराज शिंगाडे उद्घाटन करण्यासाठी हॉटेलच्या दिशेने जात असताना आणि हॉटेलच्या या गेटवरती त्यांचं उत्साहामध्ये स्वागत आणि त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा संपन्न होत असताना.